नमस्कार विद्यार्थ्यांनो, Indira Marathi Classesमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण व्याकरणातील वाक्प्रचार हे शिकणार आहोत. आता वाक्प्रचार म्हणजे काय? वाक्प्रचार म्हणजेच काय, तर याला आपण काय म्हणतो, दिलेल्या शब्दांचा अथवा शब्दसमूहांचा शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा निरनिराळ्या व विशिष्ट अर्थाने प्रचलित असलेल्या अर्थांच्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असे म्हटले जातं. विद्यार्थ्यांना लक्षात घ्या, आपण वाक्प्रचारची व्याख्या पाहूयात. वाक्प्रचारची व्याख्या काय आहे? दिलेल्या शब्दांचा अथवा शब्दसमूहाचा शब्दशः म्हणजे शब्दानुसार, शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा निराळ्या व विशिष्ट अर्थाने प्रचलित असलेल्या अर्थाच्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असे म्हणतात. विद्यार्थ्यांनो, आपली वाक्प्रचार याची डेफिनेशन काय झाली आहे मग? दिलेल्या शब्दसमूहाचा अथवा दिलेल्या शब्दाचा अथवा शब्दसमूहाचा शब्दशः, शब्दशः म्हणजे काय, शब्दानुसार होणाऱ्या अर्थापेक्षा निराळ्या व विशिष्ट अर्थाने प्रचलित असलेल्या अर्थाच्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असे म्हणतात. मग उदाहरणार्थ काय म्हणता येईल? मोकळा श्वास घेणे. आता आपण मोकळा श्वास घेणे म्हणजे काय, तर मैदानात अथवा घराबाहेर जो श्वास घेतला जातो त्याला काय म्हणतो, मोकळा श्वास घेणे. पण त्यालाच आपण काय म्हणणार आहे, सुटकेचा श्वास घेणे किंवा समाधान वाटणे. मग याचा आपण वाक्यात उपयोग कसा करणार आहे मोकळा श्वास घेणे याचा?
तर परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी मोकळा श्वास घेतला. लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, इथं काय होते, काय डेफिनेशन होती आहे मग त्याची? दिलेल्या शब्दसमूहाचा शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा निराळ्या किंवा विशिष्ट अर्थाने शब्द वाक्प्रचार होतोय. म्हणजेच आपण आत्ताच बघितलं की मोकळा श्वास घेणे. मग मोकळा श्वास घेणे म्हणजे काय, तर याचा अर्थ काय होणार आहे? परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी काय केला आहे? मोकळा श्वास घेतला आहे. का? कारण परीक्षेमध्ये काय करतात विद्यार्थी? अभ्यास करतात. मग अभ्यास करून कंटाळा येतो. मग नंतर काय होतं त्यांना, आपल्याला बघा परीक्षा संपल्यानंतर हायसं वाटतं, म्हणजे आनंद होतो. आलं लक्षात? आता याचप्रमाणे आपण म्हणी बघूयात आणि त्याचा वाक्यात उपयोग बघूयात. जीव असणे. आता जीव असणे म्हणजेच याचा अर्थ काय होतोय? प्रेम असणे. आता याचा वाक्यात उपयोग बघूयात विद्यार्थ्यांना आपण. आजोबांचा आम्हा सर्व नातवंडावर खूप खूप जीव आहे. आलं लक्षात विद्यार्थ्यांनो? दुर्लक्ष करणे. दुर्लक्ष करणे म्हणजेच काय? लक्ष न देणे. आता ह्याचं वाक्य काय होईल? दुर्लक्ष करणे म्हणजे काय? लक्ष न देणे. विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. विद्यार्थ्यांनी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नये. ही झाली वेगवेगळी वाक्य. शाबूत राहणे. शाबूत राहणे म्हणजेच काय? टिकून राहणे. मग याचं वाक्य काय होईल?
सुगरण पक्षाने बांधलेली मजबूत घरटे वादळातही शाबूत राहतात. शाबूत राहतात म्हणजे काय? टिकून राहतात. सुगरण पक्षाने बांधलेले मजबूत घरटे वादळातही शाबूत राहतात. पोट भरणे म्हणजेच काय? कष्ट करणे किंवा आपला उदरनिर्वाह करणे. याचं वाक्य काय होईल? फेरीवाला दिवसभर कष्ट करून आपले व कुटुंबाचे पोट भरतो. फेरीवाला दिवसभर कष्ट करून आपले व आपल्या कुटुंबाचे पोट भरतो. पाचवं, कौतुक करणे. कौतुक करणे म्हणजेच स्तुती करणे. वाक्य काय होईल? सर्व गावकऱ्यांनी कुंदाच्या साहसाचे तोंड भरून कौतुक केले. वाक्य काय होणार आहे आता? सर्व गावकऱ्यांनी कुंदाच्या साहसाचे तोंड भरून कौतुक केले. अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो, आज आपण वाक्प्रचार हे व्याकरणातील शिकलेलो आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, सेव्ह करा. Thank you.